मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं नेवासा बुद्रुक सुरेगाव परिसरामध्ये असणाऱ्या सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमामध्ये व्यास गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुपौर्णिमेनिमित्तानं सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या प्रतिमेसह पादुकांचं पूजन गुरुवारी उद्धव महाराज मंडलिक यांच्यासह उपस्थित भाविकांच्या वतीनं करण्यात आलंय. त्यानंतर 10 ते 12 या वेळेमध्ये गुरुवर्य उद्धव महाराज मंडलिक यांचं प्रवचन झालं. यावेळी उद्धव महाराज म्हणालेत की ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांच्या पादुकांचं पूजन म्हणजे हे त्यांचं पूजन नसून जगामधील गुरु परंपरेचं पूजन आहे, असं प्रतिपादन उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंनी आपल्याला जे दिलं आणि जे आपल्याला भेटलं ते पुढे देण्याची सेवा करणे आणि गुरु हे संत सेवेचे प्रमुख आहेत, त्यामुळे व्यासपूजन आणि गुरूंचं पूजन केलं जातं, असे उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगून उपस्थित भाविकांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या उत्सव प्रसंगी तुकाराम महाराज मंदिराचे अंकुश महाराज जगताप तसेच नेवासा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीताताई शंकरराव गडाख, नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील यांच्यासह अहिल्यानगर आणि संभाजीनगर जिल्ह्यामधील भाविकांनी गुरुवर्य उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांचे संत पूजन केलं. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं उपस्थित भाविकांना यावेळी महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलंय.
मुद्दा इतकाच आहे की संतांजवळ ज्ञान आहे.
आणि संत ते ज्ञान आपल्याला देतात. म्हणून व्यासांनी हे सगळे ग्रंथ रचले, वाल्मिक ऋषी झाले आणि असे अनेक ऋषी मुनी संत परंपरा ती थेट ज्ञानोबारायापर्यंत. ज्ञानोबारायांनी काय केलं? सगळ्यांना संघटित. आणि छत्रपती शिवरायांनी सुद्धा काय केलं? स्वराज्यासाठी लढू इच्छिणारे जे जे सरदार मावळे आणि सर्व जाती धर्मातले शूर वीर गुणवान असे माणसं एकत्र केले आणि मग ते कार्य यशस्वीतेला गेलं. मला असं वाटतं या जगतामध्ये संघटन महत्वाचं आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा हा देश, धर्म, संस्कृती, तुमची आमची घरं, घरातल्या परंपरा, घरातले कुलाचार, सदाचार हे आपल्याला जर नीट अबाधित ठेवायचे असतील तर आपल्याला संघटित राहणं महत्वाचं आहे. परमार्थात ज्ञान परंपरेला महत्व आहे, गुरु परंपरेला महत्व आहे. म्हणून ज्ञानोबारायांना <clears throat> Nivruttinath Maharaj भाऊ म्हणून प्रिय नाही आहे, गुरु म्हणून प्रिय आहे. गुरुवर्य सद्गुरू नारायण गिरीजी महाराज आणि या सर्व संतांनी आपल्याला आज गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांसारख्या थोर महापुरुष महाराष्ट्रात किती आहे. आमचे पूज्य कुरेकर बाबांची आठवण या समय नाही काढली तर तो अपराध ठरेल. अशा किती संतांचं स्मरण आपण या निमित्तानं आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं करावं. मायबाप होत असं तर ही गुरुपौर्णिमा फक्त अध्यात्मातल्याच गुरुला पूजा करायला लावते असं नाहीये. गुरु म्हणजे जे ज्ञान देतात होते, तिथून आपल्याला पहिले गुरु आपले तेच असतात. घरातले आई वडील आजी आजोबा हे पहिले गुरु आहेत. शाळेतले आमचे शिक्षक हे गुरु आहेत. व्यवहार आणि इतर क्षेत्रातलं ज्ञान देणारी काही आमच्या अवतीभोवतीची जाणती माणसं हे गुरुच आहेत. दत्तात्रयांनी 24 गुरु केले. जो जो ज्याचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. आणि म्हणून आम्हाला आजच्या या दिवशी ज्यांच्या ज्यांच्याकडून जे जे आम्ही शिकलो आणि ज्यांच्या ज्यांच्यामुळे आमचं आयुष्य समृद्ध झालं त्या सर्वांचं स्मरण करण्याचा हा दिवस आहे, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा. आणि ही पूजा त्या सर्व गुरु परंपरेची पूजा, त्या संत परंपरेची पूजा आहे. ब्रह्मलीन पूज्य सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांच्या या आश्रमामध्ये आज आपण नारायणगिरीजी महाराजांच्या पादुकांचं पूजन केलं, मूर्तीचं केलं. म्हणजे हे फक्त त्यांचं पूजन नाहीये, हे या भारतातल्या आणि जगातल्या समस्त गुरु परंपरेचं पूजन आहे. गुरु परंपरा.
श्री क्षेत्र नेवासा बुद्रुकच्या या पुण्य पावन भूमीमध्ये सुरेगाव गंगा या रस्त्यावरती पंचक्रोशी नेवासे तालुक्यासह भोवतालच्या तालुक्यातून आपला अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि अन्य भागातून आलेले आपण सगळे आदरणीय मान्यवर भक्त भाविक माता भगिनी, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा पूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे काय आहे, तर गुरूंनी आपल्याला जे दिलं आणि आपल्या अल्पमतीनं आपल्या पदरात जे थोडं बहु पडलं ते पुढे वाटण्याची आपण कसरत करणं, सेवा करणं, त्यासाठी कष्ट घेणं ही खरी गुरुपौर्णिमा आहे. गुरु हे संत परंपरेतील प्रमुख आहे. म्हणजे एखाद्या संस्थेच्या चेअरमनचा सत्कार केला म्हणजे त्या संस्थेचा सत्कार, एखाद्या घरातल्या वडीलधाऱ्याचा सत्कार मला देवापर्यंत नेलं म्हणून आमच्यासाठी ते काय आहे. कबीर महाराज म्हणतात, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाव, बलिहारी गुरु आपकी गोविंद दियो बताए. गुरु आणि परमात्मा मला एकाच वेळी भेटले, कबीर महाराज म्हणाले, पण मी पहिलं दर्शन गुरूंचं केलं. का? की गुरु महाराज तुम्ही आम्हाला देव दाखवला, नाही तर या देवापर्यंत आम्हाला कोणी पोहोचवलं असतं. ते उपकार आपल्यावरती, आपल्या या समाजावरती संतांचे आहे, सद्गुरूंचे आहे. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हे सुख समुद्र आहे, तिथे सुखाला कमतरता नाही आहे. समुद्रातून जसं आपण कितीही भरून घ्यायचं ठरवलं तरी तो रिकामा कधी होणार नाही, तसं संतांजवळ गेल्यावर जे सुख मिळेल, जो आनंद मिळेल ते अपरंपार आहे. आपण किती घेऊ शकतो ते आपल्यावरती आहे. गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हे प्रेमाचं आगर स्थान आहे. आगर कशाला म्हणतात?
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.